कोकणावर आधारित आणखीन एक नवीन marathi चित्रपट रिलीज झालेला आहे, ज्याचं नाव आहे kurla to Vengurla. माती आणि नाती जोडणारा सिनेमा असा या चित्रपटाचा टॅग आहे. चला तर मग हा चित्रपट कसा आहे, मी पाहिलेला आहे चित्रपट, तुम्हाला सांगतो हा चित्रपट कसा आहे आणि तुम्ही चित्रपटाला जायचं की नाही. तर नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचंच मनापासून स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनल PICTURE PLATFORMवर. तर कोकणवासियांसाठी आणि संपूर्ण marathi लोकांसाठी एक नवीन marathi चित्रपट आलेला आहे, ज्याचं नाव आहे kurla to Vengurla, ज्याचा जो विषय आहे तो फार गंभीर आहे. जो दिग्दर्शकाने ज्या विषयाला हात घातला तो फार एक गंभीर विषय आहे. चला तर मग ह्या चित्रपटाचा जो गाभा आहे किंवा कथा आहे ती समजून घेऊया. तर थोडक्यात सांगतो, सर्वप्रथम तरी कथा लिहिली आहे अमरजीत आमले यांनी आणि खूप सुंदर कथा आहे, सिंपल विषय आहे. म्हणजे विषय किंवा कथा अशी आहे की गावात म्हणजे वेंगुर्ला गावात जी जी मुलं आहेत, जी मुली आहेत, मुलींना खास करून मुंबईतील शहरातील मुलांसोबत लग्न करायचं आहे, त्या शहरातली लाईफस्टाईल जगायचं आहे आणि जी गावाकडची, जी वेंगुर्ल्यातली जी स्थायी मुलं आहेत त्यांचं लग्न त्यामुळे रखडले जातात, त्यांना गावाकडच्या मुली मिळत नाही, मग त्यामुळे काही समस्या होतात. आणि त्यानंतर गावाची लाईफ आणि शहराची लाईफ हा जो बॅलन्स आहे की शहराची लाईफ जरी चांगली दिसत असली तरी पण त्यामध्ये किती धावपळ असते, किती आव्हान असतात, हे सगळं दाखवलेलं आहे. आणि गावची लाईफ किती सिंपल असते. मग नंतर मुलींना कळतं की गावची लाईफ ही किती इम्पॉर्टंट आहे आणि किती सिंपल असली तरी खूप छान असते आणि मुंबईची लाईफ किती धकाधकीची असते, हे सगळं ह्या कथेमध्ये आहे. आणि त्यानंतर आता आपण येऊयात की ह्या चित्रपटामध्ये ज्यांनी अभिनय केला त्यांचा अभिनय कसा झालेला आहे. तर सर्वप्रथम तर pralhad Kudtarkar, ज्यांनी रात्रीस खेळ चाले या सिरियलमध्ये काम केलं होतं, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्यांनी ह्या चित्रपटात काम केलंय. pralhad Kudtarkar यांनी आनंद हे पात्र साकारलेलं आहे, जे की उत्तम साकारलेलं आहे. गौरीचा नवरा दाखवलेला आहे. ते कुर्लामध्ये ते स्थायी असतात, त्यानंतर ते गावी येतात आणि त्यानंतर तो जो त्यांचा गावचा जो प्रेमाचा प्रवास दाखवला आहे तो खूप छान दाखवला आणि खूप सुंदर पात्र साकारलेलं आनंद हे. जितके कॉमेडी शेड्स आहेत तितके सिरियस शेड्स पण आहेत ह्या पात्राचे. गौरी हे पात्र veena jamkar यांनी खूप सुंदर साकारलं, उत्तम साकारलेलं आहे. इनफॅक्ट ज्या ज्या त्या रोलच्या छटा आहेत त्या खूप सुंदर साकारलेल्या आहेत. त्यानंतर अनेक कलाकार म्हणजे sainkeet kamat असेल, त्यांची परिमल जोशीची भूमिका खूप छान आहे. त्यानंतर Swanandi tilekar, sunil tawade सरांची कॉमेडी खूप छान आहे. amey parab ह्याचाही खूप सुंदर रोल आहे, खूप छान कॉमेडी सीन्स आहेत, खूप छान काम केलेलं आहे त्यांनी सुद्धा. इतरही जे कलाकार आहेत त्यांचंही काम सुंदर झालेलं आहे. ज्यांना ज्यांना जेवढा जेवढा स्क्रीन प्रेझेन्स आहे त्यांनी खूप छान काम केलेलं आहे.
आता ह्या चित्रपटाचा खरा नायक आहे तो आहे सिनेमॅटोग्राफी. म्हणजे इतकं सुंदर कोकण दाखवलं, म्हणजे दशावतारमध्ये तर कोकण दाखवलं होतं, पण इथे सुद्धा इतकं सुंदर ते टिपलेलं आहे क्षण, खरंच खूप मजा येते. खरा नायक ह्या चित्रपटाचा म्हणायला गेला तर कोकणच आहे. कुर्ला टु वेंगुर्ला हा चित्रपटामध्ये जे कोकण दाखवलं खरंच खूप सुंदर, मजा आली सिनेमॅटोग्राफी बघताना आणि आपण असंच कोकणामध्ये फिरतोय असं वाटतं. खरंच खूप छान सिनेमॅटोग्राफी, 100 मार्क्स सिनेमॅटोग्राफीसाठी एवढं म्हणायला हरकत नाही. आता येऊयात की ह्या चित्रपटामध्ये जे गाणी आहेत ती कशी आहेत, तर ओके ओके गाणी आहेत, खूप काही लक्षात राहणारी गाणी नाहीये, पण बॅकग्राऊंड म्युझिक त्या निसर्गाला आणि त्या सिच्युएशनला साजेसे आहेत असं म्हणायला हरकत नाही. आता येऊयात की फर्स्ट हाफ आणि सेकंड हाफ आणि क्लायमॅक्स कसं आहे, तर फर्स्ट हाफ खूप फास्ट पेस आहे मला असं पर्सनली जाणवलं, पण सेकंड हाफमध्ये कुठे कुठे ड्रॉबॅक्स आहेत, कुठे कुठे स्लो होतो चित्रपट, खूप नाती उलगडताना ते खूप स्लो होतो आणि काही शहराचा आणि जो गावाचा बॅलन्स दाखवताना खूप स्लो होतो चित्रपट. पण क्लायमॅक्स खरंच भावनात्मक आहे, खूप हिट करून जातो क्लायमॅक्स. खरं सांगायचं तर खूप सिंपल कथा आहे पण खूप रंजक पद्धतीने दाखवली आहे, पण जो विषय इतका गंभीर आहे, म्हणजे जर का विचार करा ना, आपण गावात स्थायी आहोत आणि तिथल्या मुलांना ती जर का मुलगी मिळत नसेल लग्नासाठी तर मग तो किती गंभीर विषय आहे. त्या मुलासाठी हा चित्रपट खूप रिलेट होऊ शकतो. तर जेव्हा ते कोकण लोक, त्या गावातली किंवा कोकणामधली लोक किंवा ती मुलं जातील तर तो खूप रिलेट करू शकतील हा चित्रपट, एवढं नक्की. तर त्या विषयासाठी डिरेक्टरला 100 मार्क्स. आता डिरेक्शन कसं झालंय तर vijay kalamkar यांनी या चित्रपटाचं डिरेक्शन केलेलं आहे. खरंच त्यांच्या नजरेतनं हा चित्रपट परफेक्ट त्यांनी दिलेला आहे. जे त्यांना सांगायचंय ते आपल्यापर्यंत पोहोचतं, एका एंटरटेनर माध्यमातून पोहोचतं, त्यामुळे ते खूप छान वाटतं. कुठे कुठे इतके सुंदर सीन्स टिपलेत आणि सोबत कॉमेडी सीन्स, त्यामुळे अजून रंजक होतो चित्रपट. आणि लास्ट पर्यंत दिग्दर्शकाने आपल्याला खुर्चीला खेळवून ठेवलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे दिग्दर्शनाला 10 आउट ऑफ अक्षरशः मी 7 मार्क्स देईल. इतका सुंदर डिरेक्शन झालेलं आहे vijay kalamkar यांचं. आणि आता ओव्हरऑल चित्रपट कसा आहे तर खरं सांगतो की जसं मी सुरुवातीला म्हटलं होतं की नायक ह्या चित्रपटाचा खरं तर कोकण आहे, तर हो खरंच कोकण आहे. विषय जो आहे तो खूप सिंपल आहे पण खूप गंभीर विषय आहे कोकणवासियांसाठी स्पेशली. आणि त्याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी काम केलंय, ज्यांनी ज्यांनी अभिनय केलाय त्यांनी खूप उत्तम अभिनय केलेला आहे. त्यानंतर एक खूप मोठा गंभीर विषय पण तो आपल्यापर्यंत कसा पोहोचवायचा ते डिरेक्टरने एक्झॅक्टली दाखवून दिलंय, त्यासाठी डिरेक्टर्सला फुल मार्क्स आहेत. ओव्हरऑल चित्रपट म्हणाल तर एंटरटेनर, प्युअर एंटरटेनर चित्रपट आहे, पण त्यामध्येच खूप काही शिकायला सुद्धा मिळतं असा चित्रपट आहे. तर हे होतं kurla to Vengurla ह्या चित्रपटाचा रिव्ह्यू. तुम्ही जर का चित्रपट पाहिला तर तुम्ही सुद्धा मला कमेंट करून सांगा हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा. लास्ट बट not least, स्वतःची काळजी घ्या.